Welcome back to our channel. आज आपण विद्यार्थी मित्रांनो बघणार आहोत आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 म्हणजेच घटक चाचणी 1, इयत्ता 7वी, विषय मराठी, गुण आहे 20. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. सो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आता कंसामध्ये काही तुम्हाला पर्याय दिलेले आहे. आनंदाला पारावार न उरणे, हबकून जाणे, हातभार लावणे आणि आभाळ होणे. चला तर पहिला प्रश्न जाणून घेऊया. वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यामुळे केशवच्या शिक्षणाचे आभाळ झाले. दुसरा आहे, गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. यानंतर पुढील आहे बघा, सिमरन आईला घरातल्या कामासाठी हातभार लावत असे. यानंतर पुढील वाक्य आहे, रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली. तर यामध्ये थोडा आपण चेंजेस अर्थपूर्ण वाक्य करून लिहिलं तरीही चालेल. यानंतरचा पुढील प्रश्न आपण आता जाणून घेऊया. खाली दिलेल्या वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. तर अ गट आणि ब गट दिलेला आहे. पहिला आहे मती कुंठित होणे. तर याचं उत्तर आहे म्हणजेच विचार प्रक्रिया थांबवणे. मती याचाच अर्थ होतो बुद्धी. यानंतर पुढील आहे तर तरी पेरणे. तर त्याचं उत्तर आहे उत्साह निर्माण करणे. तिसरा आहे गहिवरून येणे म्हणजेच कंठ दाटून येणे. पुढील प्रश्न आहे बघा, गावात येणाऱ्या माणसाला गावकरी स्वप्नविक्या का म्हणत असे? कारण गावात आलेला माणूस स्वतःच्या बोलण्याने गावकऱ्यांना गुंगवून टाकायचा आणि गावकरी त्याने वर्णन लिहिलेल्या प्रांतात मनात भटकून जायचे, जणू काही आपण स्वप्नातच आहोत असे त्यांना वाटायचे. स्वतःचे स्वप्न तो गावकऱ्यांच्या डोळ्यात उतरवायचा, म्हणून गावात येणाऱ्या माणसांना गावकरी हा स्वप्नविक्या म्हणून वाटत असे. दुसरं आहे बघा, अगं पण दादाचं शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार, या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी लिहायचा आहे.
त्याचं उत्तर आहे बघा, दादांना म्हणजे शंकराला म्हणजेच वसंताच्या वडिलांना ऊस तोडणीच्या कामात वसंत मदतीस म्हणून हवा होता, म्हणून दादांनी त्यांचे शिक्षण थांबविले. त्यामुळे वसंतला वाचता वाचन करता येणे शक्य नाही असा या वाक्याचा अर्थ या ठिकाणी होतो. किंवा तुम्ही तुमच्या मनाने देखील याचं उत्तर हे लिहू शकता, जो तुम्हाला अर्थ समजलेला आहे. यापुढील प्रश्न आहे बघा, खालील आकृत्या पूर्ण करा. तर स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या जवळील गाठोड्यातील वस्तू काय काय होत्या, किंवा ओघ तक्ता तुम्हाला दिलेला आहे बघा स्वाध्यायामध्ये, स्वप्न विकणाऱ्या माणसाचे ओघ तक्ता तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर ते दोन्हीही क्वेश्चन तुम्ही करून गेले तरीही चालेल. तर त्यातील हमखास एखादा प्रश्न हा तुम्हाला असणार आहे. तर आता बघा हा प्रश्न जाणून घेऊया. स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या जवळील गाठोड्यातील वस्तू. तर काजू, बदाम, वेलदोडे, सुपारी, खारीक, खोबरं या प्रकारच्या वस्तू स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या गाठोड्यात असत. यापुढील प्रश्न बघा, खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहायचा आहे. तर पहिला आहे तांबडं फुटलं, म्हणजेच काय, तर याचा अर्थ होतो पहाट झाली. दुसरा आहे गाडी रुळावर आली, तर याचा देखील अर्थ आहे पुन्हा सुरळीतपणे होणे. तिसरा आहे अंधाराकडून उजेडाकडे, म्हणजेच अज्ञानातून ज्ञानाकडे. चौथा आहे चूल शिलगावली, म्हणजेच चूल पेटवली. यानंतरचा पुढील प्रश्न बघा, दोन दोन उदाहरणे तुम्हाला लिहायची आहेत. पहिलं आहे चिनी मातीची भांडी. मग चिनी मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही कप लिहू शकता किंवा सुरई लिहू शकता किंवा आपली लोणच्याची बरणी असती तीसुद्धा लिहू शकता. तुमच्या मनाने तुम्ही देखील लिहू शकता. यानंतर नॉनस्टिकची भांडी जसे की तवा, कढई, या पद्धतीने तुमच्या मनाने देखील तुम्ही हे उत्तर वेगळं असू शकतं. यानंतर आहे बघा पुढील प्रश्न, यांना काय म्हणतात. मग आता पहिला प्रश्न जाणून घेऊ त्यातला, जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे जे ताट आहे तर त्याला आपण म्हणतो पत्रावळ किंवा पत्रावळी असं देखील म्हणतो. तर दुसरा प्रश्न आहे, जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, तर त्यास तस्त असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे बघा, दुधासाठी भांडे, तर दुधासाठी जे भांडं असतं त्याला चरवी असे म्हणतात. यानंतर ताकासाठीचे भांडे त्याला कावळा असे म्हणतात. आता या ठिकाणी कावळा म्हणजे पक्षी नाही, तर पूर्वीच्या काळी ताकासाठी जे भांडे वापरायचे तर त्याला कावळा असे म्हणायचे. तर अनेक विविध ठिकाणी विविध प्रकारचे नावं सांगतात, परंतु आपल्याला जे पाठामध्ये दिलेलं आहे तर आपण ते नावं घ्यायचे आहे. जसं की इथं सांगितलं आहे तुम्हाला ताकासाठी भांडे तर त्याला नाव आहे कावळा आणि दुधासाठी भांडे त्याला म्हणायचं चरवी.
यानंतर पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे त्याला गंगाळ असे म्हणायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. तसेच तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघता ते देखील नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत all of you best of luck. छान अभ्यास करा, छान मार्क मिळवा, यशस्वी व्हा. धन्यवाद. Thank you.